शेवग्याच्या शेंगाची रस्साभाजी एकदम भन्नाट चवीची आज आपण बनवणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होते. म्हणताल तर एकदम सोपी आहे बनवायला आणि खायला इतकी भन्नाट आहे की तुम्ही प्रत्येक वेळी याच पद्धतीने बनवाल आणि ते पण चाटून पुसून खाल, इतकी चविष्ट बनते. एका चपातीऐवजी दोन चपाती तुम्ही नक्कीच खाताल, एवढी चवीची ही भाजी आहे. त्यामुळे एकदा नक्की बनवा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच सुरुवात करूयात. इथे मी पाच ते सहा शेंगा घेतलेल्या होत्या, त्यांना मी अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. वरचे सालं जे असतात ते शिरा ज्या असतात त्या मी काढून टाकलेल्या आहेत. त्या अशा प्रकारे एकदम ताजी शेवग्याची शेंग आहे. शेवग्याची शेंग जर ताजी असेल तर चवीला सुद्धा एकदम चवीची लागते. चला तर मग आता शेंगा छान अशा शिरा काढून कट करून घेतलेला आहे. कढाईमध्ये टाकून घेतले आणि यामध्ये आता अर्धा तांब्या पाणी टाकून घ्यायचं. यामध्ये चवीनुसार मीठ देखील टाकायचं, म्हणजे शेंगा खाताना अळणी लागत नाही आणि चविष्ट लागतात. मीठ टाकून घ्यायचं. फुल गॅसवरती आपल्याला एक पाच सहा मिनटं या शेंगा चांगल्या वाफवून घ्यायच्या आहे. जास्त शिजवायच्या नाही, अर्धवट थोड्याशा शिजायला सुरुवात झाली की लगेच आपला गॅस बंद करायचा. चला तर शेंगा शिजत आहे तोपर्यंत आपण मसाला तयार करूयात. इथे एक कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा, याला चौबाजूने अशा प्रकारे सुरीने मी कट केलं आणि गॅसवर भाजायला ठेवलेला. त्यानंतर वाटण तयार करायचं. काही खोबऱ्याचे काप, धने, खडे मसाले घेतले आहेत थोड्या थोड्या प्रमाणामध्ये, तीळ, खसखस आणि हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. एवढं आपल्याला भाजून घ्यायचं आहे तव्यावरती. आता खसखस आणि तीळ घातल्यामुळं भाजी खूपच चविष्ट बनते. त्यासोबत खडे मसाले देखील वापरलेले आहेत, त्याने सुद्धा भाजीची चव ही दुप्पट होते. आता गॅसवर तवा ठेवून घेतला. तेल तेल न टाकता यामध्ये खसखस आणि तीळ भाजून घ्यायची आहे. म्हणजे तेलामध्ये जास्त चिटकून बसते तव्याला, त्यामुळे कोरडी अगोदर भाजून घ्यायची. तळतळ उडायला लागली की लगेच काढून घ्यायची. खूप सोप्या पद्धतीने भाजी बनवलेली आहे, खूपच चविष्ट बनते. चला तर मग तीळ आणि खसखस छान भाजून झालेली आहे, त्यामुळे भाजी चव तर दुप्पट होतेच, परंतु भाजी घट्ट होण्यास सुद्धा मदत होते. चला तर मग खसखस आणि तीळ मी काढून घेत आहे. त्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आणि खोबरं टाकून घ्यायचं आहे. खोबरं छान असं ब्राऊन रंगावरती, तांबूस रंगावरती होईपर्यंत आपल्याला त्याला तळून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. खूपच मस्त आणि झटपट ही भाजी तयार होते. चपातीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत अप्रतिम लागते. तर चला खोबऱ्यामध्ये तेल टाकून घेतलं, खोबरं छान असं भाजून घेऊयात. या भाजीला खडे मसाले नक्की घालावे. जेवढे मसाले असतील त्यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणामध्ये जरी घातले तरी भाजी खूप चविष्ट बनते. चला तर खोबरं छान असं भाजून झालं, याला सुद्धा लगेच काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये सगळे मसाले घेतलेले आहेत ते भाजून घेऊयात. अगोदर खोबरं मी भाजून घेतलेलं आहे, पातळ काप केल्यामुळे लवकर भाजल्या गेलेलं आहे. इथे तुम्ही खोबऱ्याऐवजी खोबऱ्याचा किस किंवा मग किसलेलं खोबरं किंवा डेसिकेटेड कोकोनटसुद्धा घेऊ शकता.
चला तर सगळे मसाले टाकून घेतले तेलामध्ये, चांगला ब्राऊन रंग येईपर्यंत सगळं भाजून घेऊयात. एकदम तोंडाला पाणी सुटेल इतक्या चवीची आणि घरभर सुगंध पसरेल इतकी चविष्ट ही भाजी तयार होते. एकदम सुवासिक ही भाजी आहे, त्यामुळे एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ जर आवडला आजचा तर नक्कीच एक लाईक करा. चला तर मग मसाला आपला इथे भाजून झालेला आहे, त्यालासुद्धा मी काढून घेतलेला आहे. थंड झाल्यावरती आपण हा मसाला छान असा बा दळून घेणार आहोत मिक्सरमध्ये बारीक. आता कांदासुद्धा मी भाजून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकायचा. लसूण घेतला, आल्याचे काही काप करून घेतले ते सुद्धा यामध्ये टाकून घेतले. कांदासुद्धा भाजलेला आहे, त्यालासुद्धा काढून घेऊयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झाल्यावरती सगळं बारीक दळून घेऊयात. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने भाजी बनवलेली आहे. जर कोणी पाहुणे वगैरे जरी येणार असतील तर अशा प्रकारची झटपट होणारी भाजी नक्की बनवा. चला तर मग चवीनुसार मीठ टाकलं. आता याला पाणी घालून बारीक दळून घ्यायचं आहे. तर ते अशा प्रकारे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे, बघू शकता. आता गॅसवर पुन्हा कढाई ठेवून घेतलेली आहे. आता यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये आता मसाले टाकून घ्यायचे आहेत. अगोदर मी इथे कढीपत्ता टाकलेला आहे, कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. कढीपत्ता चांगला तडतडला की लगेच यामध्ये सगळे मसाले जे घेतले आम्ही टाकून घेणार आहेत. तर इथे एक चमचा गरम मसाला, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, घरगुती मसाला मी घेतलेला आहे, ते सगळे मसाले यामध्ये टाकून घेतलेले आहेत. छान परतून घ्यायचे. त्या त्यानंतर शेंगासुद्धा यामध्ये टाकून घ्यायच्या. शेंगा छान मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या आहे, त्यामुळे आणखी चविष्ट बनतील. आता शेंगा थोड्याशा परतून झाल्या एक मिनिटभर की लगेच आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा लगेच टाकून घ्यायचं. एकदम चविष्ट आणि भन्नाट चवीची भाजी तयार होते. एका चपातीऐवजी दोन चपात्या तुम्ही नक्कीच खाताल. दोन ते तीन घास तुम्ही नक्कीच जास्त खाणार आहात या भाजीमुळे. नक्की बनवून बघा या पद्धतीची. चला तर मग आता वाटण करून घेतलेलं ते सुद्धा छान शेंगांमध्ये टाकून घेतलं. छान मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि जेवढं पाणी टाकायचं, भाजी कशी बनवायची त्यानुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. थंड किंवा नॉर्मल टेम्परेचरवरचं पाणीसुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता किंवा मग गरम पाणी वापरलं तरी देखील चालतं. तर इथे मी नॉर्मलच पाणी वापरलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं, ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलं. अजून जेवढे आपला पातळ किंवा कशी खायची ना भाजी त्यानुसार इथे बनवून घ्यायची. तर इथे भातासोबत चपातीसोबत मी खाणार असल्यामुळे थोडीशी रस्सा मी यामध्ये जास्त ठेवलेला आहे. जर तुम्हाला कमी पाहिजे असेल, थोडीशी घट्ट पाहिजे असेल तर पाण्याचं प्रमाण इथे कमी टाकायचं. चला तर मग कमी गॅस ठेवून छान अशी भाजी आपण उकळून घेणार आहोत. अगदी दहा मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार होते. दहा मिनिटंसुद्धा लागत नाही, एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने. तर बघू शकता भाजीला मस्त साईडने उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे. आता एकदम खळखळून अशी उकळी आलेली आहे, तरीसुद्धा आपण ही भाजी अजून शिजून घेऊयात, म्हणजे रस्सा थोडासा घट्टसर किंवा दाटसर होईल आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागेल.
छान अशी मिक्स करून घ्यायची उकळी फुटलेली. आता आपली भाजी इथे पूर्णपणे तयार झालेली आहे. एक पाच मिनटं आपण अशीच उकळून घेणार आहोत. तर यासोबत बाजरीची भाकरी खूपच छान लागते. चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. भात अप्रतिम लागतो रश्श्यासोबत. तर कशी वाटली गावरान पद्धतीची भाजी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन छान छान रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपली भाजी इथे बनवून तयार झालेली आहे. आता मी इथे गॅस बंद केलेला आहे. एकदम मस्त चवीची घरभरीचा सुगंध पसरलेला आहे आणि खूपच चविष्ट ही भाजी झालेली आहे. तर उपवास असेल, उपवास सोडायचा असेल तेव्हासुद्धा तुम्ही अशा प्रकारची भाजी नक्की बनवू शकता. एकदम रस्सेदार आणि चविष्ट ही भाजी खाऊन मन नक्कीच तृप्त होईल. चला तर मग आता गॅस बंद केला. आता प्लेटमध्ये भाजी काढून घेऊयात. मस्त तर्रीदार आणि रसरशीत ही भाजी आपली इथे तयार झालेली आहे. शेवग्याच्या शेंगाचं कालवण तयार झालेलं आहे. प्लेटमध्ये मी हे कालवण काढून घेणार आहे. तर इथे चपाती आणि भात घेतलेला आहे. तर भाजी छान अशी तयार झालेली आहे, बघू शकता. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओसोबत भेटूयात पुन्हा.